पुणे या ठिकाणी ओबीसी व मराठा या संदर्भामध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे महाराष्ट्रामध्ये ओबीसी वेगळा आणि मराठा वेगळा झाली अशी समजूत किंवा असा मेसेज महाराष्ट्रामध्ये गेला असल्यामुळं तो भरून काढण्यासाठी आजपासून आम्ही ओबीसी व मराठा एकत्र काम करणार आहोत ओबीसी मराठा भाई भाईचा नारा आजपासून आपण चालू करणार हो। आहोत आणि मनोजारांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी या दीड वर्षामध्ये काय केलं आरक्षणासाठी आंदोलन के केली उपोषण केली आणि आज ते त्या गावी त्यांच्या गावी जे उपोषणावर बसले त्याला आम्ही आमच्या ओबीसी समाजाचा जाहीर जाहीर पाठिंबा व्यक्त करत हो। आहोत या ठिकाणी मनोज जाणंगे पाटील साहेबांची मराठा आरक्षणाची मागणी पूर्ण हो हीच आमची चरणी प्रार्थना असेल आणि हीच आमची आजची पत्रकार परिषद म्हणजे मराठा व ओबीसी आजपासून महाराष्ट्रामध्ये एकत्र काम करणार आहेत आणि त्याच पद्धतीने येणाऱ्या निवडणुकीमध्ये मान्य मनोज जाणंगे पाटील जी भूमिका घेतील राजकारणाची त्यामध्ये आम्ही सुद्धा ओबीसीच्या माध्यमातून त्यांच्या बरोबर काम करायला तयार आहोत आम्ही मनोज वारंगे पाटील साहेबांना माननीय वाजद खान साहेब आणि माननीय गणेश मस्के सर हे त्यांचे ऍडव्होकेट त्यांच्या वतीनं आम्ही मनोज वारंगे पाटील साहेबांच्याकडे येत्या काही दिवसामध्ये जाऊन त्यांच्याकडे आम्ही ओबीसींना जवळजवळ पंचवीस सीटाची मागणी करणार आहोत आणि आमचं जे ओबीसीचं जे राजकीय पुनर्वसन आतापर्यंत झालं नसल्यामुळं ते पूर्ण करण्यासाठी आम्ही मनोज जारांगे पाटील साहेबांच्याकडे ही मागणी करणार आहोत आणि ही मागणी आमची मनोज जारांगे पाटील साहेब मान्य करतील अशी आशा व्यक्त करतो मनोज पाटील साहेब ओबीसी समाजाचे नेते यांनी आज मनोज दादा जारांगे पाटील यांच्या भूमिकेला पाठिंबा देण्यासाठी ही दे पत्रकार परिषद आयोजित केलेली होती या पत्रकार परिषदेमध्ये पाटील साहेबांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली की ओबीसी समाज हा मनोज दादा पाटील पाटील बरोबर राहणार आहे आणि आज मनो दादा जरांगे पाटलांचा उपोषणाचा नवा दिवस आहे त्यांची तब्येत खालवलेली आहे अद्यापही सरकारने या गोष्टीकडे दुर्लक्ष केलेलं आहे त्यामुळं जर आरक्षण मागून जर मिळत नसेल उपोषण करून जर मिळत नसेल तर आता निवडणुका लढाव्या लागतील हे असं मराठा समाजाला वाटतं म्हणून दावादारांनी पाठलांनी वाटते आणि त्यांची भूमिका देखील हीच असणार आहे जर ज्यावेळेस मराठा समाज हा निवडणुका लढणार आहे तर फक्त मराठा समाज म्हणूनच नाही तर ओबीसी समाजातील बाकीचे घटकही बरोबर घेऊन निवडणुका लढवायचं ठरवलेलं आहे